एक तेरा वर्षाचा मुलगा समोर येतो, त्याच्या हातात बंदूक दिली जाते आणि आपल्या कुटुंबाला संपवणाऱ्याला तो मुलगा गोळ्या घालून ठार करतो. समोर असतात न्यायाधीश, अधिकारी आणि स्टेडियममध्ये जमलेले जवळपास सत्तर ते ऐंशी हजार लोक. हा सगळा सीन तुम्हाला सिनेमातला वाटत असला तरी हे खरंच घडलंय. तेरा जणांची हत्या करणाऱ्या आरोपीला एका तेरा वर्षाच्या मुलाच्या हातून संपवण्यात आलंय आणि याला न्याय म्हटलं गेलाय. घटना कुठली आहे, काय आहे आणि कशी घडली आहे, सगळ्या खास रिपोर्टमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी सुधीर काकडे, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. त्याला भर चौकात आणून मारा, त्याला फाशी द्या. एखाद्या गंभीर गुन्ह्यातल्या आरोपीबद्दल आपण ही प्रतिक्रिया नेहमी ऐकतो, पण कोणत्याही गुन्ह्यातल्या आरोपीला अशी अमानवी शिक्षा भारतात तरी दिली जात नाही. पण तालिबान राजवटीत हे घडतंय. भर चौकात नाही तर भर स्टेडियममध्ये आणून आरोपीला मारलं गेलंय. हो, घटना अफगाणिस्तानमधली आहे, म्हणजेच सध्याच्या इस्लामिक एमिरेट ऑफ अफगाणिस्तानमधली आहे, जिथे सध्या तालिबानची राजवट आहे. तिथल्या खोस्त प्रांतातला हा सगळा प्रकार आहे. असोसिएटेड प्रेस आणि इतर अनेक स्थानिक तसंच आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थांनी दिलेल्या वृत्तानुसार तेरा जणांची हत्या करणाऱ्या आरोपीला भर स्टेडियममध्ये मारण्यात आलंय. मंगल खान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या आरोपीला अफगाणिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयानं दोषी ठरवलं होतं. त्यानंतर तालिबानचा सर्वोच्च नेता हिबतुल्ला अखुंदजादा यांनीही त्याला मारण्याची परवानगी दिली होती. घडलं असं की दहा महिन्यांपूर्वी अलिसेर आणि तेराझाई जिल्ह्यातल्या अब्दुल रहमान आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना मारण्यात आलेलं होतं. तब्बल तेरा जणांची रायफलने गोळ्या घालून हत्या करण्यात आलेली होती आणि आरोप होता मंगल खान नावाच्या व्यक्तीवर. त्यानुसार न्यायालयात खटला चालला. त्यानंतर प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. तिथे या आरोपीला शिक्षा देण्यात आली, त्याला दोषी ठरवण्यात आलं. त्यानंतर ही शिक्षा कशी द्यायची हे ठरलं. खून करणाऱ्या आरोपीला खिसास म्हणजेच डोळ्याच्या बदल्यात डोळा किंवा जशास तसा बदला घेणारी ही शिक्षा देण्याचे आदेश दिले गेले. त्यानुसार पीडित कुटुंबातल्या मुलाकडूनच ही शिक्षा देण्यात येणार होती. दोन तारखेला ही शिक्षा देण्यात येणार असल्याचं पत्रकार परिषदेतून जाहीर करण्यात आलं. त्यानंतर खोस्त भागात असलेल्या एका स्टेडियममध्ये, क्रिकेट स्टेडियममध्ये लोकांची मोठी गर्दी व्हायला सुरुवात झाली. दोन डिसेंबर म्हणजेच मंगळवारच्या दिवशी न्यायाधीश, अधिकारी आणि दोषी ठरवलेल्या आरोपीला तिथं आणण्यात आलं. मंगल नावाच्या या व्यक्तीनं अब्दुल रहमान यांच्या कुटुंबातल्या लहान मुलांसह, महिलांसह तेरा जणांची हत्या केली होती. त्यामुळे त्याच कुटुंबातल्या तेरा वर्षाच्या मुलाच्या हातून ही शिक्षा देण्याचं ठरलं होतं. शिक्षा देण्यासाठी पीडित कुटुंबाला मुलगा, दोषी व्यक्ती, अधिकारी आणि न्यायाधीश असे सगळे त्या स्टेडियममध्ये एका ठिकाणी आले.
तेव्हा या आरोपीला क्षमा करायची का असं त्या कुटुंबाला विचारण्यात आलं. तेव्हा तेरा वर्षाच्या मुलानं नकार दिला. त्यावर त्यानं क्षमा करायला नाही म्हटलं आणि लगेचच अधिकाऱ्यांनी मुलाच्या हातात बंदूक दिली आणि मुलानं ती दोषी व्यक्तीच्या दिशेनं रोखली. पुढच्या काही क्षणातच धाड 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 असे पाच आवाज झाले आणि गोळीबाराचा आवाज ऐकून मोठमोठ्यानं स्टेडियममध्ये घोषणा द्यायला सुरुवात झाली. धार्मिक घोषणा दिल्या गेल्या. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर शेवटी राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि इस्लामिक शरियाची अंमलबजावणी करण्यासाठी लोकांनी तिथेच त्या स्टेडियममध्ये प्रार्थनाही केल्याची माहिती आहे. अफगाणिस्तानच्या या स्टेडियममध्ये सार्वजनिक फाशी, तेरा वर्षाच्या मुलाच्या हातून दिली जाणारी ही शिक्षा पाहण्यासाठी खोस्तमधल्या या स्टेडियममध्ये पीडित कुटुंबाच्या नातेवाईकांसोबत हजारो लोक जमलेले होते. या प्रकरणाचे काही व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल होत आहेत. अफगाणिस्तानमध्ये सध्या तालिबानची राजवट आहे. तालिबानच्या शरिया कायद्यात सार्वजनिक ठिकाणी फाशी देणे, फटके मारणे आणि इतर शारीरिक त्रास देणारे कठोर कायदे आहेत. एकूणच या घटनेचे व्हिडिओ समोर आल्यानंतर या प्रकरणावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. काहींनी या अमानवी कृत्याचा निषेध केलाय, तर काही जण जशास तसा बदला घेणाऱ्या या शिक्षेला योग्य सुद्धा म्हणताना दिसत आहेत. अफगाणिस्तानमध्ये तालिबानने सत्ता मिळवल्यापासून अशा अनेक धक्कादायक पद्धतीच्या कायद्यांची अंमलबजावणी केल्याचं समोर आलंय. त्यामुळे कट्टरतावाद वाढत गेला आणि त्याची सावली जर सत्तेवर पडली तर त्यातून कशी व्यवस्था तयार होते हेच या घटनेतून अधोरेखित होत आहे. एकूणच या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही नक्की कमेंट करा आणि Lokmat पाहत राहा.